हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कालचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी दाखवलं होतं की प्रदीप नाही आहेत आणि आता मी आणि टिया फक्त दोघीच आहेत. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या दोघींचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. सकाळी नाश्त्यासाठी दोघींसाठी पोहे बनवले होते, थोडासा लेटच झाला होता उठायला आणि त्यानंतर मग आंघोळ करून बाकीचं जी काही आहेत कामे ती आवरून घेतली. आणि दुपारच्या जेवणासाठी म्हटलं काय बनवायचं, तर टियाला खिचडी आवडते आणि खिचडी ती आवडीने खाते. तर म्हटलं चला मग माझ्यासाठी सुद्धा वेगळं काही बनवण्यापेक्षा खिचडीच बनवूया, कारण खिचडी म्हटलं की सगळ्यांनाच तसं तर खूप जास्त आवडते. पण खिचडी हा प्रकार तसं तर संध्याकाळी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवला जातो, पण दोघीच आहेत तर मग दोघींसाठीच दुपारीच मी इथे खिचडी बनवायला सुरुवात केली. आणि खिचडीमध्ये जे काही कांदा टोमॅटो काय काय होतं तर ते सगळं टाकून खिचडी म्हणजे इथे कुकर लावला. त्यानंतर टिया इकडे तिचं खेळणं चालू होतं, मग तिच्यासोबत थोड्याशा आमच्या गप्पा गोष्टी, दोघींचं एकमेकींसोबतचं पॅम्परिंग चालू होतं. आणि तिचं चालू होतं की मम्मी मला इथे डाळिंब दिसले तर मला डाळिंब पाहिजे, तिला खूप जास्त आवडतं. तर ठीक आहे म्हटलं तुझ्यासाठी डाळिंब मी इथे कट करून देते. आणि खिचडी बनवल्या बनवल्या पण लगेच ती खाणार नाही, थोडंसं थंड व्हायला यामुळे वेळ लागेलच. तर म्हणून म्हटलं चला ठीक आहे, तिच्यासाठी डाळिंब मी कट करून दिलं. त्यानंतर मग इथे खिचडीसोबत अजून थोडंसं जरा वेगळं काहीतरी म्हणून कढीसुद्धा बनवली आणि कढीसोबत भजीसुद्धा बनवली. भजी जास्त बनवण्यात येत नाहीत अशात, कारण आता तेलकट खाणं थोडंसं कमी केलं आहे. पण आता बरेच दिवस झाले, म्हणजे महिना दीड महिना झालं भजी काय बनवलीच नव्हती. आणि आता एकतर थंडीचे पण दिवस आहेत, तर त्यामुळे म्हटलं चला बनवूयात भजी, ती पण आवडीने खाईल. मग दोघींसाठी इथे आमचा जेवणाचा जो बेत आहे तो असा ठरला आणि तो तयारसुद्धा झाला आहे. भजी बनवायची फक्त शिल्लक आहेत, तर भजी पण लगेच मी इथे बनवून घेतली. आणि मस्त आता इथे मी तिचं ताट रेडी करून ठेवते, जेणेकरून तिला पण थ थंड झाल्यानंतर खाता येईल आणि ती तिच्या स्वतःच्या हाताने सुद्धा खाईल. तर तुम्ही पण जर कढी आणि भजी बनवून पहा एकदा खिचडीसोबत, खरंच खूप छान लागतात, एकदम मस्त असा बेत होतो जेवणाचा आणि एकदम पोटभर जेवण झाल्यासारखं सुद्धा वाटतं. म्हणजे हलका फुलका. आणि कधी आपल्याला जर असं वेगळं काही बनवायचं असेल किंवा वेगळं काही खायची इच्छा होत असेल तर नक्कीच ट्राय करा. आणि खिचडीसोबत एक चमचा तूप घ्यायला मात्र विसरू नका. मस्त असं जेवण आपलं इथे तयार होतं.
तर इथे बघ पाहू शकता तुम्ही, मस्त जेवण इथे तयार झाले, एकदम चटमटीत आणि गरमागरम जेवण जा तयार झालेलं आहे. तर मग त्यानंतर दोघी पण जेवण करण्यासाठी बसलो. पापड मात्र मी आधीच तळून ठेवलेले होते. म्हणजे एक जर मी कधी पापड तळायला घेतले तर एक चार पाच दिवस किंवा आठवडाभर दोन दोन सगळ्यांनी खाल्ले तर एवढे जातील, एवढे पुरतील असे पापड मी एकदाच तळून घेत असते आणि तेच पापड मग इथे घेतले होते. तर आता इथे दोघींचं आमचं जेवण सुरू आहे आणि आता इथे तुम्ही पाहू शकताय टियासुद्धा खरंच किती आवडीने जेवण करते. तिचं तिचं ताट वाढून दिलं. लहान मुलांना कसं त्यांच्या आवडीच्या काही गोष्टी दिल्या तर ते नक्कीच त्यांना जे पाहिजे ते करतात, म्हणजे आपण त्यांना सांगेल तसं ते करतातच. त्यानंतर आता दुपारच्या वेळेमध्ये जास्त काही काम नव्हतं, कारण तिच्या पण स्कूलला सुट्ट्या आहेत, त्यामुळे थोडंसं काम कमी झालेलं आणि प्रदीप पण नव्हते, त्यामुळे भरपूर म्हणजे बऱ्यापैकी थोडासा आधार आपल्याला मिळतोच जे आपले रेग्युलरचे कामं असतात त्यांपासून. पण बाकीची कामं मात्र आपली नेहमी चालूच असतात. तर माझंही तसंच काहीसं होतं. तर माझ्याकडे काही कपडे होते टियाचे आधीचे लहानपणीचे आणि जे की तिला आता होत नाहीत. आणि त्यासोबत हा जो एक पिंक कलर तुम्हाला दिसतोय तर तो हा माझाच एक कुर्ती होती, म्हणजे एक राऊंड शेपमधला कुर्ता होता, तर त्याचाच खालचा जो पार्ट आहे तर तो इथे घेतला आहे. आणि यापासून मी आधी एक कुशन बनवला होता, पण तो आता थोडासा खराब झाला होता, त्यामुळे हा वरचा कपडा काढून घेतला. आणि आता यापासूनच मी असे आपल्याला डेली यूजमध्ये लागणारे डोरमॅट किंवा आता थंडीमुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला डोरमॅट असावीच असं वाटते, तर त्यामुळे म्हटले यापासून बनवूया. नॉर्मली मी असा चौकोनी डोरमॅटच्या साईजचा कपडा कट करून घेतला आणि त्यामध्ये मग तिच्या ज्या काही पॅन्टीज होत्या, एक दोन टी शर्ट होते तर ते घातले आणि हा अवतीभोवती टाकून अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतला. तर आता तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला इथे दाखवते. किचनमध्ये सुद्धा मला जेव्हा मी स्वयंपाक बनवते तर त्यावेळेला मला असं पायाखाली काही ना काही लागतं, तर मग म्हटलं चला आता हेच सध्या वापरूया. पहिलं माझ्याकडे जे होतं तर ते असं पण खराब झालं आणि विकत आणण्यापेक्षा जे कपडे आहेत त्यांचा पण वापर होईल. आणि तसं पाहायला गेलं तर हे एकदम मऊमधून कपडे आहेत, तर त्यामुळे ते मी असं बनवलं. त्यासोबत अजून माझ्याकडे एक बेडशीट होतं, त्यापासून पण मी असं बनवलं आणि हे मी इथे आमच्या बेडरूममध्ये टाकलेलं आहे, बेडच्या जवळच. पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर आणि छान असं हे दिसतंय. तर मस्त असं इथं हे पण झालं आणि एकदम छान वाटत होतं पाय देण्यासाठी, कारण तो कपडासुद्धा मऊ होता. आणि त्यासोबत अजून दोन मी छोट्या छोट्या साईजमध्ये नॉर्मल डेली डोर लागणारे डोरमॅट इथे बनवले, जे की माझ्या बाथरूमसमोर आणि बेसिंगच्या खालीसुद्धा एक टाकले.
तर पाहू शकता तुमच्याकडे पण जर काही असे जुने कपडे असतील जे की चांगल्या कंडिशनमधले आहेत तर त्यांचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. तर हे माझ्या बेडशीटचा वापर केलेला आहे आणि एक खूप जुनी पुराणी साडी होती तर त्यांचासुद्धा वापर केला. तर हे पण काम झालं. आणि त्यामुळे जो घरातली कपडे असतात की आपल्याला टाकून द्यावेसे वाटतात किंवा आता याचं काय करायचं, बऱ्याच वेळेला असे काही कपडे हे असतात की आपण ते टाकूनही देत नाहीत आणि त्याचा वापरसुद्धा होत नाहीत. तर त्यामुळे मी त्यांचा असा प्रकारे वापर केला. संध्याकाळच्या वेळेला मग गाजर होते माझ्याकडे भरपूर, तर ते सकाळीच मी भिजत घालून ठेवले होते कारण थोडीशी त्यावरती चांगलीच माती होती. हे खरं तर गावावरून आणलेले गाजर आहेत त्यामुळे एकदम शेतातले होते. तर हे भिजत घातले होते आणि मग आता दुपारच्या वेळेला मी हे सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यावरची माती पण निघून गेली. आणि आता सगळेच गाजर मी इथे खिसून घेते. एकदम मस्त असा आता मी हलवा बनवणार आहे, एकदम म्हणजे कमी साहित्यामध्येच. तसं पाहायला गेलं तर माझ्याकडे आता खवासुद्धा नव्हता आणि विकत पण घ्यायचा नको म्हटलं, कारण गाजर खूप कमी आहेत, तेवढ्यासाठीच काही गरज नाही पडणार. आणि विदाऊट खवासुद्धा खूप छान लागतो, म्हणजे आम्ही ट्राय केला एक दोन वेळेस याच्या आधी, तर त्यावेळेला पण टियाने खूप जास्त आवडीने खाल्ला, म्हणून मग म्हटलं चला आपण असंच बनवूया. तर मी सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तूप घातलं आणि तूप घालून जे काही गाजर खिसून ठेवले होते तर ते सगळे यामध्ये घालून चांगले तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे, थोडा वेळ शिजू द्यायचे. आणि त्यानंतर मग यामध्ये एक वाटी दूध घातलं आणि एक वाटी साखर घातली. म्हणजे गाजरचं प्रमाण आपलं किती आहे त्यावरच या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात आणि बाकी काही नाही. मग गाजराचा हलवा आपला इथे तयार होतो, चांगला त्याला शिजू दिला की. तसं तर कुकरची शिट्टी जरी आपण एक दिली तरी पण होतो, पण मला तसा जास्त आवडत नाही, म्हणजे त्याची थोडीशी एक वेगळीच टेस्ट लागते आणि ते खूप जास्त शिजलेला होतो, खूप जास्त शिजलेलं कोणतंच मला आवडत नाही. तर त्यामुळे मग इथे माझं जे काही आहे तर ते नॉर्मल गाजराचा हलवा बनवणं चालू आहे. तर तुम्हाला कसा आवडतो कुकरमधला की नॉर्मल असा कढईत बनवलेला ते मला कमेंटद्वारे सांगा. म्हणजे एक टेस्ट तरी त्याची थोडीशी वेगळीच लागते असं मला तरी वाटतं, म्हणून मी शक्यतो तरी असाच बनवते. कधीतरीच मग माझा जो आहे तर तो तसा बनवला जातो. तर आता इथे साखर घालून परत एकदा मी चांगला आता शिजू देणार आहे. आणि एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. जर आपली लहान मुलं गाजर खात नसतील आणि त्यांना खाऊ घालायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवला ना तर ते नक्कीच खातात आवडीने. एकतर त्यांना ते गोड पण लागतं आणि थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून जास्त आवडीने खातात. म्हणजे टिया तरी खूप जास्त आवडीने खाते. तर चला हलवा इथे मस्त बनवून तयार झाला आहे आमचा. आणि आता पटकन मी टियाला देते आणि टियाला दिलासुद्धा, तर तिने लगेच खाऊन पाहिला, पण थोडासा गरम असल्यामुळे थांबली होती. तर यामध्ये काजू बदाम सुद्धा घातले ना तर छान लागतात, पण माझ्याकडे काजू बदाम काही आत्ता नव्हते त्यामुळे मी यामध्ये काहीच घातलेलं नाही आहे. आणि मस्त इथे गाजराचा हलवा आमचा तयार झाला आहे. तिच्यासाठी मी बनवून ठेवला, बाकीचा जो काही राहिला होता शिल्लक तर तो लगेच मी डब्यामध्ये भरून ठेवला.
आणि बाकीचा म्हणजे फ्रीजमध्ये ठेवता येईल, असं खराब होणार नाही. जरी आज नाही खाल्ला तरी आता मग एक दोन दिवस ती खाईल आरामामध्ये. तर मस्त झाला आहे, एकदम टेस्टी झाला आहे आणि खूप साधी सिंपल रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. तर इथं आमच्या दोघींच्या अशा पद्धतीने गप्पा गोष्टी चालू होत्या आणि आता ते नसल्यामुळे टिया चोवीस तास माझ्यासोबतच असणार आहे आणि मग चोवीस तास मला तिला सांभाळायचं. मेन म्हणजे असं झालं की तिची स्कूल नसल्यामुळे तर अजून जास्त वेळच ती माझ्यासोबत असणार आहे. तिला पण म्हणजे माहीत आहे की आता प्रदीप नाही आहेत आणि त्यामुळे मग मला जेव्हा पाहिजे तेव्हा कोणतीही गोष्ट मी फक्त मम्मीलाच मागणार. नाहीतर एरवी कसं होतं की मग ते ऑफिसवरून आले की मुलांना त्यांची ओढ लागते किंवा जाताना पण माहीत असतं की आता ते जाणार आहेत ऑफिसला. पण आता सध्या तसं काही नसल्यामुळे हिला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे की आता नाही आहेत आणि जे काही असणार आहे तर ते आपल्यासोबत मम्मीच असणार आहे. तर चला, गप्पा भरपूर झाल्यात कारण आमच्या दोघींच्या पण गप्पा भरपूर चालूच आहेत इथं कंटिन्युअसली. आणि मस्त असा आता आमचा दिवस संपत आलेला आहे. म्हणजे काही ना काही कामे जर काढली ना तर भरपूर असा वेळ आपल्याला कधी गेला ना कळतसुद्धा नाही. दोघी जरी असलं तरी काही वाटत नाही. आणि मेन म्हणजे लहान मुलं असेल तर मग तर जास्तच वेळ जातोच. तर इथे तिचं चालू होतं की मम्मी मी दिसत नाही व्हिडिओमध्ये, म्हणून ती उड्या मारत मारत होती. तर फायनली चला हा व्हिडिओ मी आता इथे एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.